Adhalrao Patil आज पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सोबत बैठका घेणार आहेत. या बैठकीमध्ये ते महत्त्वाचा निर्णय घेणार असल्याची चर्चा आहे. शिरूर लोकसभेसाठी जागा अजित पवार गटाकडे जात असल्यानं आढळराव पाटील यांना पक्ष प्रवेशाची ऑफर ही सुद्धा देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे आढळराव पाटील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याबाबत काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. ही आताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. आज आढळराव पाटील हे आपल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर बैठक देखील घेण्याची शक्यता आहे. आता ते अजित पवार गटात जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे.
मला माहिती नाही खरं म्हणजे अजून मी अजित पवार गटाकडनं लढेल की न लढेल, ही जागा कुणाला जाईल, असून कशातच काही नाही. बाजारात तुरी आणि भट भटणीला मारी अशा प्रकारचा विच प्रकार आहे. त्यामुळं अजून कशात काही नाही, चर्चा नाही. आणि त्यावर कोण माझ्यावर अशा प्रकारचं जर करत असेल तर हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्याबद्दल त्यांचं काय मत असणं हे त्यांचं वैयक्तिक आहे.